तर रत्नागिरीमधील खेड बाजारपेठमध्ये जगबुडी नदीचं पाणी भरण्यास सुरुवात झाली आहे. गांधी चौक पर्यंत हे पाणी आलंय. जगबुडी नदीची पाणी पातळी आता 9.40 वर गेली आहे. तर नगर परिषद प्रशासन अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. वडगाव, शिरगाव, तुळशी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी पडत आहे, त्यामुळे पाणी पातळी वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. खेडमध्ये NDRF team दाखल होणार आहे, तर तहसीलदार सोनवणे यांनी अशी माहिती दिली आहे. रत्नागिरी खेडच्या जगबुडी नदीचं पाणी आता बाजारपेठेमध्ये देखील शिरू लागलंय. सध्या सुर्वे इंजिनिअरिंग, त्याचप्रमाणे गांधी चौक, त्याचबरोबर भाजी मार्केटमध्ये देखील पुराचं पाणी शिरल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. व्यापाऱ्यांनी आधीच आपला माल सुरक्षित ठिकाणी हलवलाय, त्यामुळे त्यांचं नुकसान झालेलं नाहीये.
आता आपण पाहत आहोत नारंगी नदीचं इथलं पाणी.
तर या